महाराष्ट्राच्या आर्थिक रूपांतरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत वित्त क्षेत्रातील अनुभवी तज्ज्ञ अनिश दमानिया यांची मित्रा या राज्य सरकारच्या महत्त्वाच्या थिंक टँकमध्ये मानद सल्लागार म्हणून नियुक्ती झाली आहे. उत्पादन, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि वित्तीय क्षेत्रातील नवकल्पना व गुंतवणूक या सगळ्या विषयांवर मित्रा कार्यरत आहे. दमानिया यांची नेमणूक राज्याच्या विकास दृष्टीने एक निर्णायक क्षण मानली जाते. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Anish Damaniya हे सध्या JM फायनान्शियल्सचे व्यवस्थापकीय संचालक असून याआधी ते IDFC सिक्युरिटीजचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिले आहेत. त्यांना भांडवली बाजार आणि गुंतवणूक क्षेत्रातील 25 वर्षाहून अधिक अनुभव आहे. या अनुभवाच्या बळावर ते महाराष्ट्रात देशांतर्गत तसेच जागतिक स्तरावरून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. विशेषतः संरक्षण, एरोस्पेस, रोबोटिक्स यांसारख्या अत्याधुनिक उत्पादन क्षेत्रात महाराष्ट्राला केंद्रबिंदू बनवणं हा त्यांचा मुख्य उद्देश असेल. त्याचबरोबर ही भूमिका केंद्र सरकारच्या विकसित भारत या ध्येयाशी आणि नीती आयोगाशी दीर्घकालीन आराखड्याशी समन्वय साधणारी ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने आखलेले 1 ट्रिलियन अमेरिकी डॉलर अर्थव्यवस्था निर्माण करण्याचे ध्येय साध्य करण्यातही त्यांच्या योगदानाची महत्त्वाची भूमिका असेल. या नियुक्तीला एक वेगळा पैलूही आहे. अनिश दमानिया हे सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांचे पती आहेत. anjali damania यांनी सिंचन घोटाळ्यांचा पर्दाफाश करत भ्रष्टाचाराविरोधात संघर्ष उभारला आणि पारदर्शकतेची मागणी केली. त्यांच्या कार्यामुळे त्यांनी राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. मात्र अनिश यांची ही व्यावसायिक नियुक्ती आणि अंजली यांचा सामाजिक लढा हे दोन स्वतंत्र प्रवाह आहेत. राजकारण, सामाजिक चळवळी आणि खाजगी क्षेत्रातील अनुभव यांचा संगम या नेमणुकीतूनच दिसून येतोय. महाराष्ट्राच्या आर्थिक परिवर्तनाला गती देण्यासाठी खाजगी क्षेत्रातील कौशल्य आणि सार्वजनिक सेवेची दृष्टी अशा दुहेरी भूमिकेचा हा एक आदर्श नमुना ठरतो. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.